thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पोलीस पेट्रोलिंग वाढवा, चोरांचा बंदोबस्त करा, आमदार विश्वजित कदम यांच्या पोलीस प्रशासनास कडक सूचना.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
भिलवडी पोलीस ठाणे येथे पलूस तालुक्यातील वाढत्या चोरीच्या घटनाबाबत सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, आमदार डॉक्टर विश्वजित कदम व कृष्णा काठचे नागरिक यांच्या उपस्थितीत कृष्णा काठाच्या गावामध्ये चोरट्यांनी जो धुमाकूळ घातला आहे त्या अनुषंगानं संयुक्त आढावा बैठक संपन्न झाले. यावेळी आमदार विश्वजित कदम म्हणाले, अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यात येत आहेत. जनतेनं घाबरून जाऊ नये. चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आली आहे. ग्रामस्थांच्या सहकार्यानं ग्राम सुरक्षा दल स्थापन करणं, गस्त घालणं याबाबत ग्रामस्थांना मार्गदर्शन करण्यात येत असल्याची माहिती आमदार कदम यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली. तसंच जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यावेळी बोलताना म्हणाले की, कृष्णाकाठच्या गावामध्ये तसंच वाड्या वस्तीवरती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येईल. नागरिकांनी घाबरून जाऊ नये. कुठेही अनुचित प्रकार घडत आहे असं वाटल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. यावेळी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, तहसीलदार दीप्ती रेठे, गटविकास अधिकारी अरविंद माने, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, भगवान पालवे आदींसह परिसरातील विविध गावांमधील ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या काही दिवसांपासून पलूस तालुक्यातील कृष्णा नदीकाठ असणाऱ्या गावांमध्ये दुर्दैवाने काही चोरीचा प्रकार घडले आणि ते वाढलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज सांगलीच्या SPंना मी विनंती करून या ठिकाणी भिलवडीच्या पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. सांगलीचे SP Sandeep घुगेजी, ॲडिशनल SP, इथले DYSP, PI, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांची आणि ग्रामस्थांची आमची संयुक्त बैठक झाली. ग्रामस्थांच्या सुद्धा जे काही त्यांची मनातली भीती आहे, काळजी आहे, त्यांच्या सूचना असतील त्यासुद्धा SP साहेबांनी मी स्वतः ऐकलेल्या आहेत आणि आम्ही दोघांनीही या ठिकाणी मी आणि SPंनी काही सूचना ग्रामस्थांना दिल्या आहेत. निश्चितपणे पेट्रोलिंग अधिक पद्धतीने पोलीस अधिकारी वाढवतील, दुचाकीसुद्धा पेट्रोलिंग वाढवतील, चारचाकीसुद्धा वाढवतील. ग्राम सुरक्षा दल ग्रामीण भागातल्या तरुण लोकांचं पुन्हा पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच आणि पोलीस मित्रांना विश्वासात घेऊन पुन्हा केलं जातील आणि ह्या दृष्टीने हे चोरटे तातडीने पकडले जातील अशा मी कडक सूचना दिलेल्या आहेत आणि पुन्हा ह्या चोऱ्या थांबल्या जातील ह्या सध्यासुद्धा काळजी घेतली जाईल. धन्यवाद.
मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, आज भिलवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भेट देऊन आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागच्या आठवड्याभरामध्ये ज्या चोरीच्या घटना घडलेल्या आहेत त्या अनुषंगानं माहिती घेतली. तपास अधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या आहेत. पोलीस स्टेशन प्रभारींनाही या ठिकाणी सूचित केलेलं आहे. मी गावकऱ्यांना या ठिकाणी आश्वस्त करतो की आपण पोलीस विभागाला सहकार्य करावं. स्वतः गावामध्ये सतर्क राहणं अपेक्षित आहे. जे आपल्याकडं ग्राम सुरक्षा दल आहेत ग्राम पातळीवरचे, ते सुद्धा आता कार्यरत करणं गरजेचं आहे. आपण गावामध्ये कोणीही अनोळखी व्यक्ती इसम आढळून आला तर तात्काळ त्याची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी. त्या अनुषंगाने आम्ही सर्व महत्त्वाच्या गावात वस्त्यांवर पोलीस बंदोबस्त तैनात करत आहोत. तसंच पेट्रोलिंगही आपण त्या ठिकाणी वाढवणार आहोत. त्यामुळं कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.